Krushi Varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, चालू सीझनला म्हणजे 2025ला आपण कांदा उत्पादक येथे जे शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी खास एकदम कलरबाज कांदा बीज उत्पादन येथे बनवणार आहोत. जे की अनेक शेतकरी मित्र कांद्यामध्ये अनेक जे अग्रेसर आहेत तर त्यांच्यासाठी एकदम क्वालिटीवान कांदा बीज आपण चालू वर्षी येथे बनवणार आहोत. तर जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी एकदम जबरदस्त पद्धतीने कलरबाज कांदा मित्रांनो आपण यावर्षी बीजासाठी निवडलेला आहे. तर निश्चित पाहू शकता कांद्याची गोलटी वगैरे कांदा आहे, एकदम गोल कांदा आहे आणि टिबलपत्ती मेन म्हणजे टिबलपत्ती कांदा हा आहे. आता डिसेंबर महिना चालू आहे, 15 तारीख मित्रांनो डिसेंबर महिन्याची आहे, तरी पण कांद्याची क्वालिटी पाहून घ्या, कलर पाहून घ्या. आणि या कांद्याचीच लागवड आपण गोट कांद्यासाठी आपल्या जमिनीमध्ये सध्या चालू सीझनमध्ये ते करणार आहोत. एकदम गोल कांदा आणि पत्ती पण मित्रांनो यामध्ये निघत नाही, एकदम जबरदस्त हा कांदा मित्रांनो आहे. पाहू शकता आपण, हे पहा एकदम चिवट पत्ती आहे. चिवट पत्ती असलेला कांदा निश्चित मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने जातो आणि हा उघडा जास्त इथे होत नाही, त्यामुळे पाहू शकता मागे पण पाहून घ्या. तर आपण जवळजवळ 2 एकर क्षेत्रावरती आपण ही लागवड येथे करणार आहोत. तर अशा पद्धतीचा हा क्वालिटी वन कांदा आपण निवडून आपल्यासाठी याचं बीज येथे तयार करणार आहोत. तर जे शेतकरी मित्र इच्छुक असतील त्यांनी निश्चित आणि आपल्याला संपर्क केला तरी काही हरकत नाही. तर जबरदस्त क्वालिटीवान कांदा बीज आपण चालू वर्षीला आपल्या शेतकरी मित्रांसाठी बनवून देणार आहोत, तर निश्चित संपर्क करू शकता. तर असा हा कांदा आपण घरगुती वाण येथे आपल्यासाठी विकसित करणार आहोत. जे कांदा बीज आपण देणार आहोत ते आपलं घरगुती कांदा बीज आहे, तर निश्चित संपर्क करायचा आहे. तर संपर्क नंबर पण आपण आपल्याला येथे देणार आहोत. तर कांदा बीजाचे वेळोवेळी व्हिडिओ तुम्हाला आपल्या प्लॉटचे वेळोवेळी यूट्यूब चॅनलवरती आपल्याला दिसणार आहेत. तर निश्चित कांदा बीज आपण जे बनवणार आहोत त्याचे लागवडीपासूनचे काढणीपर्यंतचे जे पूर्ण व्हिडिओ आहेत ते आपल्यासमोर कायम आपण येथे देणार आहोत. तर अशा पद्धतीचा एकदम गोलटी कांदा आपल्याला आपण इथे आपल्या बीजातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी खास देणार आहोत की ज्यांचं पण कांदा क्वालिटी अशा पद्धतीने होईल हे आपण येथे दक्षता घेणार आहोत. आणि तुम्हाला कांदा क्वालिटी जे बीज आहे ते आपण उत्कृष्ट पद्धतीचे येथे मिळवून देणार आहोत, तयार करून देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते थांबूयात. तर धन्यवाद.